कार्यक्रमाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
आम्ही आजपर्यंत कार्यक्रम बघत आलो आहेत, ह्या भंडारी समाजाचे अनेक कार्यक्रम झाले, परंतु या कार्यक्रमात आतापर्यंत फक्त एवढंच दिसण्यात आलं की तिकडे एका राजकीय पक्षाचं फक्त वर्चस्व, तिकडे त्यांचं प्रभुत्व तिकडे बघण्यात आलं, त्यांचीच बॉडी असते. आणि हा समाज घडवला, जे वास्तू घडवली त्यासाठी या लोकांनी त्यांचं महत्व मोठं करण्यापेक्षा राजकीय लोकांचं महत्व मोठं केलेलं आहे, ह्याचा आम्हाला विरोध आहे.
कार्यक्रमाला गेला होतात का?
मी कार्यक्रमाला गेलो नाही, मला काही लोकांनी सांगितलं, बघितलं सगळं पिवळं बहुजन, हा पिवळा कलर बोलला तर बहुजन आहे. आज भंडाऱ्यांचं काय महत्व तिकडे दिसलं तुम्हाला?
पण जर आचारसंहितेचा भंग झाला असेल तर मग तुम्ही आता पुढे काय करणार आहात? तहसीलदारांनी तुम्हाला तसं काय उत्तर दिले?
की त्यांनी आचारसंहितेचा भंग केला असेल तर आयोजकांवर नक्कीच गुन्हे दाखल होणार आणि जोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत मी पाठपुरा सोडणार नाही.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. लोकसभा निवडणुकीची तयारी आपल्याला महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी दिसते. पालघर जिल्ह्यामध्ये अजूनही कोणत्याच पक्षाने आपला उमेदवार उतरवलेला नाही, परंतु बहुजन विकास आघाडी पहिल्याच दिवसापासून लोकसभेची निवडणूक लढणार असं माध्यमाच्या माध्यमातून सातत्याने ते सांगतायत. बहुजन विकास आघाडीवरती आरोप आहे की बहुजन विकास आघाडीने भंडारी समाजाचा वापर केला. त्याचं कारण असं आहे की 2 दिवसापूर्वी भंडारी समाजाचा कार्यक्रम पार पडला. शेषवंशीय क्षत्रिय भंडारी संस्था या संस्थेचे 50 वर्ष पूर्ण झाले आणि यामुळे भंडारी समाजाने या दिवसानिमित्त सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम वसईत ठेवला, अनंतराव ठाकूर या नाट्यगृहामध्ये. या कार्यक्रमाचे अध्यक्ष Hitendra Thakur होते, या कार्यक्रमाचे उद्घाटक Hitendra Thakur होते आणि या कार्यक्रमाला कुठे ना कुठेतरी आचारसंहिता भंग झाल्याचं गालबोट लागलेलं आहे. खरंच या कार्यक्रमात आचारसंहिता भंग केली गेली आहे का? खरं तर या दिवसाला भंडारी समाजाने आपली संस्कृती दाखवायला पाहिजे होती, भंडारी समाजाने आपल्या संस्कृतीचं प्रदर्शन करायला पाहिजे होतं. असं न करता कुठे ना कुठेतरी भंडारी समाजाने बहुजन विकास आघाडीचा प्रचार केला असा आरोप होतोय आणि ते देखील चक्क भंडारी समाजातील जे मोठे नेते आहेत, भंडारी समाजाचे जे विश्वस्त मंडळाची लोक आहेत ते असं म्हणतात. आपल्यासोबत यावेळेला समीर राऊत आहेत, जाणून घेऊया या विषयावरती त्यांचं मत काय. समीरजी, तुम्ही भंडारी पतसंस्थेचे एक पदाधिकारी आहात, असं असताना या सगळ्या कार्यक्रमाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
आम्ही आजपर्यंत कार्यक्रम बघत आलो आहेत, ह्या भंडारी समाजाचे अनेक कार्यक्रम झाले, परंतु या कार्यक्रमात आतापर्यंत फक्त एवढंच दिसण्यात आलं की तिकडे एका राजकीय पक्षाचं फक्त वर्चस्व, तिकडे त्यांचं प्रभुत्व तिकडे बघण्यात आलं, त्यांचीच बॉडी असते. आजपर्यंत हा 50 वर्षाचा जो कार्यक्रम सादर झाला, चांगले आम्हाला खूप आनंद आहे सादर केला, पण तो करत असताना समाजामधून तुम्ही समाजाचा कार्यक्रम करत असताना त्याच्याविषयी समाजाबद्दल आपली माहिती किंवा समाजातील लोक ज्यांनी हा समाज घडवला, जे वास्तू घडवली, त्यासाठी या लोकांनी त्यांचं महत्व मोठं करण्यापेक्षा राजकीय लोकांचं महत्व मोठं केलेलं आहे. ह्याचा आम्हाला विरोध आहे की तुम्ही समाजामध्ये राजकारण न आणता फक्त समाज हा समाज एक आहे, कारण वसई तालुक्यात अनेक समाज आहेत की ते आज बघितले तर समाज आपला पानमाळी समाज आहे, तिथे बहुजन विकास आघाडी किंवा अनेक पक्षाचे लोक एकत्र येऊन फक्त समाज दाखवला जातो. तिकडे तिकडे कुठलंही राजकीय तिकडे प्रभुत्व दिसत नाही आपल्याला. एक आपला आगरी समाज आहे, तिथेही सगळ्या समाज पक्षाचे कार्यकर्ते असतात, पण ते फक्त समाज बांधिलकी म्हणून काम करत असतात. तर माझं हे प्रामाणिक मत आहे की ह्याच्याही पुढे आपल्या समाजाचा कुठलाही कार्यक्रम असताना तिकडे राजकारणी कुठलाही असू दे, मग तो ना शिवसेनेचा असावा ना मनसे असू दे किंवा बहुजन विकास आघाडीचा, कोणी आणता कामा नये असं माझं वैयक्तिक मत आहे.
तुम्ही कार्यक्रमाला गेला होतात का?
मी कार्यक्रमाला गेलो नाही. मला काही लोकांनी सांगितलं होतं, या कार्यक्रम संस्थेच्या कमिटी मेंबर्सनी पण सांगितलं होतं, घरी आमंत्रण, सभासद असल्यामुळे घरी आमंत्रण आलं होतं. मी त्यांना तोंडावर बोललो की हा कार्यक्रम मला पटलेला नाहीये, तुम्ही वैयक्तिक तिकडे जर बघितलं सगळं पिवळं बहुजन, हा पिवळा कलर बोलला तर बहुजन आहे. आज भंडाऱ्यांचं काय महत्व तिकडे दिसलं तुम्हाला? काहीच नाही. ह्याच्यामुळे मी त्या कार्यक्रमाला गेलो नाही. मी स्वतः तिकडे आक्षेप दाखवलेला आहे आणि याच्याही पुढे विनंती करतो की याच्यानंतर येणारी जी बॉडी आहे त्यांनी सुद्धा असे कार्यक्रम राबवा की तिकडे फक्त राजकारण विरहित कार्यक्रम झाले पाहिजेत, फक्त समाजाचा उदो उदो झाला पाहिजे, कुठल्या राजकीय पक्षाचा किंवा नेत्याचा उदो न होता फक्त समाजातील जे आपले पुढारी आहेत, ज्यांनी आपला समाज घडवला त्यांच्यासाठी आपल्याला त्यांचा उदो उदो झाला पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे.
बरोबर आहे. समाज आधी की पक्ष आधी, समाज मोठा की पक्ष मोठा? अर्थातच समाज मोठा. समाजाने पक्षाला घडवलेलं आहे, पक्षाने समाजाला घडवलेलं नाही. असं असताना या सर्व विषयाचा विरोध सुरुवातीपासून केलेला आहे प्रफुल्ल ठाकूर यांनी, जे मनसेचे या ठिकाणचे वसई तालुका अध्यक्ष देखील आहेत, त्याचबरोबर भंडारी समाजाची जी पतसंस्था आहे त्याचे संचालक सुद्धा आहेत. असं असताना पुढे ते काय करणार आहेत, कारण कुठेतरी आचारसंहिता भंग झाल्याचा गालबोट या कार्यक्रमाला लागलेला आहे. या आयोजकांवरती गुन्हा दाखल होईल का जाणून घेऊया. या सर्व विषयावरती प्रफुल्ल ठाकूर यांचं नेमकं काय मत आहे. प्रफुल्लजी, आता पुढे तुम्ही काय करणार आहात? कारण कुठेतरी 30 तारखेला सतीश ठाकूर कार्यक्रमाला आले, मग आता पुढची तुमची भूमिका काय असणार आहे सगळ्या विषयावरती?
आपण सुरुवातीपासून सांगत आलेलो आहोत की भंडारी समाजाचा जो काही सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम आहे हा सामाजिक कार्यक्रम झाला पाहिजे, कुठेही राजकीय कार्यक्रम नकोय. आणि प्रत्येक वर्षी विश्वस्त मंडळ आचारसंहितेच्या काळामध्ये अशाच पद्धतीचे कार्यक्रम अनेक वर्षानुवर्ष आमचं भंडारी समाजाचं विश्वस्त मंडळ राबवत आलेलं आहे. आणि हे विश्वस्त मंडळ प्रत्येक वर्षी हा भंडारी समाज हा बहुजन विकास आघाडीच्या दावणीला बांधलेला आहे, हे चित्र सातत्याने प्रसार माध्यमातून दाखवत आलेलं आहे. आज 50वा वर्धापन दिन साजरा होतोय. आम्हाला आनंद आहे की आमच्या भंडारी समाजाचा नाट्यगृहाला आणि जे काही मंडळ आहे त्या मंडळाला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. परंतु भंडारी समाजाने तो कार्यक्रम आनंदाने साजरा करायला पाहिजे होता, तो त्या कार्यक्रमाचा आनंद त्यांनी घ्यायला पाहिजे होता, तो कुठेही कोणी घेतलेला नाहीये. कारण हा कार्यक्रम पूर्णतः बहुजन विकास आघाडीचा आणि राजकीय पक्षाचा झालेला आहे. त्यामुळे आज समीर राऊत असो किंवा अनेक असे जे काही आमच्या समाजामध्ये नेते आहेत, कुठेही त्या लोकांना तिथे स्थान दिलं गेलेलं नाहीये किंवा मला स्वतःला वैयक्तिक निमंत्रण सुद्धा त्या कार्यक्रमाचं आलेलं नाहीये. आम्ही सुरुवातीपासून सांगितलं होतं की ह्या कार्यक्रमामध्ये ह्या लोकांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे आणि ते सांगत आहेत की आम्ही आचारसंहितेचा भंग केलेला नाहीये. मग आचारसंहितेचा जर भंग केला नव्हता तर तुम्ही 3-3 वेळा पत्रिका का छापल्या? त्यानंतर तुम्ही जे काही पिवळे रंग जे लावले होते अनेक ठिकाणी ते का बदलले? तुम्ही भंडारी समाजाची जी सेल्फी बनवली होती तिथेही पिवळा रंग होता, तुमच्या खुर्च्या पिवळ्या होत्या त्याही तुम्ही बदलल्या कार्यक्रमामध्ये. पुन्हा म्हणजे अनेक अशा गोष्टीत त्यांनी तिथे बदल करण्याचा प्रयत्न केला, सावरण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठेही तसं काही झालेलं नाहीये आणि पूर्णतः राजकीय म्हणजे कार्यक्रम झालेला आहे, राजकीय कार्यकर्त्यांचाच मेळावा झालेला आहे. कुठेही तिथे भंडारी समाज म्हणून समाजाचे लोक नव्हते. आपण बघितलं तर त्या कार्यक्रमाला फारशी गर्दी नव्हती. आज 50 वर्ष झालं भंडारी समाजाच्या विश्वस्तांचं समाजाप्रती जे काही उत्तरदायित्व आहे, म्हणजे आज जे विश्वस्त मंडळ स्थापन केलेलं आहे ते कशासाठी केलेलं आहे की समाजामधील जे काही तळागाळातील जे काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत किंवा ज्यांच्यावर अन्याय होतात, अत्याचार होतात आणि अशा लोकांना विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून कुठेतरी त्यांना मदत केली पाहिजे आणि अशा लोकांच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी ही विश्वस्त मंडळाला असते. आणि म्हणून विश्वस्त मंडळ हे त्यावेळेला समाज धुरीणींनी जे स्थापन केलं आणि त्यांचा हा हेतू होता, परंतु तो कुठेही हेतू साध्य झालेला दिसत नाहीये. केवळ आणि केवळ म्हणजे आता तुम्ही बघा की आज भंडारी समाजाची अवस्था वसई तालुक्यातील अशी आहे की आज आमच्या समाजाकडे कुठल्याही 50 वर्ष पूर्ण झाली आणि या जे काही नाट्य मंदिराचं उत्पन्न आहे या उत्पन्नामधून कुठेही एखादी शिक्षण संस्था उभारू शकले नाहीयेत, एखादी आरोग्य संस्था म्हणजे एखादं हॉस्पिटल बांधू शकलेले नाहीयेत किंवा एखादं पतसंस्था, जी पतसंस्था होती तीच या विश्वस्त मंडळातील जे काही लोक होते आणि बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते होते त्यांनी पूर्णतः त्याच्यामध्ये आर्थिक भ्रष्टाचार केला, घोटाळा केला, समाज बांधवांचे पैसे बुडवले.
पुढे काय करणार आहात? तहसीलदारांनी तुम्हाला तसं काय उत्तर दिलीत? कारण तुम्ही सगळ्यांनाच पत्रव्यवहार केलेला आहे, ऑलरेडी त्या ठिकाणी निवडणूक आयोगाची पण लोक होती, मग असं असताना पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
मी तहसीलदारांशी काल सुद्धा संपर्कात होतो. त्यांनी मला सांगितलं की तिथे व्हिडिओ शूटिंग केलेली आहे आणि त्या व्हिडिओ शूटिंगमध्ये ते त्या संदर्भामध्ये ते पडताळणी करतायत आणि त्या जो काही पडताळणी करतील त्याच्यामध्ये स्पष्ट दिसणार आहे की त्यांनी आचारसंहितेचा भंग केला असेल तर आयोजकांवर नक्कीच गुन्हे दाखल होणार आणि जोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत मी पाठपुरा सोडणार नाही.
धन्यवाद. तर प्रफुल्ल ठाकूरांनी सरळ सांगितलेलं आहे, सरळ भाषेत सांगितलेलं आहे की जर या कार्यक्रमाला आचारसंहितेचा भंग झाला असेल तर मग आयोजकांवरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये खरंच निवडणूक आयोग पालघर जिल्ह्यामध्ये ऍक्टिव्ह होईल, खरंच निवडणूक आयोग तहसीलदार संबंधितांवरती गुन्हे दाखल करतील का होतो. असं असताना खरंच भंडारी समाजाचा हितेंद्र ठाकूरांनी वापर केला का? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.